समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
विकास कामांना खीळ घालणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांच्या विरोधात दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू असून शुक्रवार दिनांक 6 जून रोजी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी काही आंदोलकांची प्रकृती खालावत चालली आहे. अंकलखोप तालुका पलूस येथील वार्ड क्रमांक 2 मधील वारे वस्तीतील कोणत्याही प्रकारची विकास कामे झाली नसल्याने आक्रमक झालेल्या वारे वस्तीतील नागरिकांनी वार्ड क्रमांक 2 मधील 3 सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा यासाठी 5 जून 2025 पासून दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. विकास कामांना खीळ घालणाऱ्या व संबंधित भागांमधील विविध विकास कामांबाबत विचारणा केल्यामुळे बेजबाबदार व अरेरावीची भाषा वापरून अपमानास्पद वागणूक देणाऱ्या वार्ड क्रमांक 2 मधील एका सदस्यासह एकूण 3 सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा, त्याशिवाय हे आंदोलन स्थगित केले जाणार नाही असा इशारा दलित महासंघाच्या वतीने देण्यात आला आहे. तर सदर आंदोलनाची गांभीर्याने दखल न घेतल्यास भविष्यामध्ये प्रासंगिक आक्रमक आंदोलन छेडून सदर सदस्यांचा राजीनामा घेण्यास प्रशासनास भाग पाडू असा इशारा दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी दिला आहे. दरम्यान या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच या ठिकाणी भिलवडी प्राथमिक केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी आंदोलकांची वैद्यकीय तपासणी केली, तर अंकलखोप गावच्या सरपंच यांनी देखील सदर ठिकाणी भेट देऊन आंदोलकांची विचारपूस केली. यावेळी सोन्या हलगीवाला, रामवारे, कुलदीप वारे, विकास वारे, नितीन वारे, अर्जुन वारे, अमित वारे यांची उपस्थिती होती.
भीम. काल दिनांक 5/7/2024 पासून आम्ही आंदोलनाला बसलोया. तरी बी आमची मागणी काय आहे, या वार्ड क्रमांक 2 मधील वारे वस्तीत तिन्ही काम कुठलंही केलेलं नाही, त्याच्याबद्दल आम्ही उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलोया. आणि ती कोणी आमच्या पंचायत समितीतलं कोणीसुद्धा आमच्याकडे येऊन बघणं झाले. त्या ज्या सदस्य आहे आमच्या वार्ड क्रमांक 2 मधला, त्यानं जातीवाचक बोलून उद्धट भाषा अशी केलेली आहे आम्हाला. गेले कित्येक दिवस आम्ही त्यांना अशी निवेदनं देऊन सुद्धा माझ्या तोंडाला पाणी पसरले ती. आज किती उपोषणाचा आज भरपूर दिवस होत आले आमच्या. आता आम्ही तीव्र उपोषण वाढवाय चालू करणार आहे. आमच्या पोटात अन्न पाणी नाही, लोकांच्या आमच्या ह्याला व्हायला चालू केलं तरीसुद्धा आमच्या आणि काय झालं तर ह्याला पंचायत आणि ही बॉडी जबाबदार राहील.
एवढंच सांगतो.
अंकलखोप ग्रामपंचायतमधील वार्ड क्रमांक 2मधील तिन्ही ग्रामपंचायत सदस्य, या सदस्यांचा राजीनामा घेण्यासाठी आज आपण दिनांक 5/6/2025पासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तर या तिन्ही सदस्यांनी वारे वसाहतीमध्ये गेल्या 3 वर्षापासून अवघे 3 लाखाचे देखील काम यांनी केले नाही, विकास कामं केले नाहीत. तर त्यांच्या राजीनाम्यासाठी आपण हे आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि त्यांचं जोपर्यंत आम्ही राजीनामा घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.